हरसुल ग्राम न्यूज चॅनलच्या वतीने मी परवाच्या दिवशी एक बातमी प्रसारित केली होती की विनंती थांबा, विनंती बस थांबा. या हरसुल ग्राम न्यूज चॅनलचा इम्पॅक्ट कालपासूनच आपल्या गावाला सुरू झालेला आहे. कालपासनं MSCRT ST bus स्टँडचा स्टॉप इथं सुरळीत चालू झालेला आहे. आपण दिलेल्या बातमीमध्ये आपण विनंती केली होती की विनंती थांबा, आपल्या हरसूल फाट्यावर आहे आणि इथं प्रत्येक बस थांबली पाहिजे. बातमी दिल्याच्या नंतर कालपासनं या सगळ्या बस थांबण्यासाठी सगळ्या बसेस इथे थांबत आहे. आज सकाळीचीच मी तुम्हाला हे तिकीट दाखवू इच्छितो. हे तिकीट अर्थात माझ्यासमोरनं आमच्या गावाचा भागवत म्हणून एक नागरिक उतरलेला आहे आणि या तिकीटवर उल्लेख केलेला आहे, डिग्रस ते हरसूल फाटा 21 रुपये लालपरी. जी गावातील लोकांची समस्या होती की नॉर्मल गाड्या इथं थांबते, मोठ्या गाड्या थांबत नाही, पण आज रोजी लालपरीचाही स्टॉप या इथे झालेला आहे. लालपरी पण सुद्धा इथं थांबत आहे. माझ्या हातात तिकीट आहे, आज सकाळची तिकीट आहे हे. आणि या परिसरात असलेले दुकानदार यांच्याशी आपण चर्चा करू की कालपासून इथं गाडी थांबत आहे का?
कालपासून थांबत आहे गाडी.
तर या लोकांचाही मी त्यांच्याशी मी चर्चा केली की गाडी थांबते किंवा नाही थांबत. काल मी बघितलं, ST महामंडळाचे चेकरसुद्धा इथं होते आणि कालपासनं या बस थांब्यासाठी सुरळीत हा कार्यक्रम चालू झालेला आहे. या हरसूल न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी जनहितासाठी बातमी दिली होती आणि ST महामंडळाने भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला. मी हरसूल गावाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि असाच बस थांबा सतर्क राहो, जेणेकरून आमच्या हरसूल गावातील जनतेसाठी या आपल्या बस थांब्याच्या माध्यमातून सहकार्य राहो. ह्याच गोष्टीचा मी आपल्या ST महामंडळाला धन्यवाद देतो. कॅमेरामॅन वैभव पवनीसह नितीन भास्कर, हरसूल ग्राम न्यूज. धन्यवाद.